श्रोते हो नमस्कार. इंद्रधनुष्य या कार्यक्रमात मी मंजिरी गोखले आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, दहावीच्या परीक्षांचा निकाल नुकताच लागलाय आणि अनेकांना त्याच्यामध्ये घवघवीत यशसुद्धा मिळालंय. तर याच अनुषंगाने आज आम्ही अशाच एका विद्यार्थ्याला आणि त्याच्या आईला आपल्या स्टुडिओमध्ये बोलावलंय, ज्याचं यश हे थोडंसं वेगळं आहे आणि जे इतरांना प्रेरणा देणारं आहे. तर स्वागत करूया क्षितिज गिरीश रहाळकर याचं आणि त्याची आई गौरी रहाळकर यांचं. हॅलो क्षितिज.
हॅलो.
आमच्या स्टुडिओमध्ये तुझं स्वागत आहे. गौरीताई नमस्कार.
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये.
धन्यवाद.
क्षितिजला डी एम डी म्हणजेच ड्युशन मस्क्युलर डिस्ट्रॉफी या अतिशय दुर्मिळ आणि गंभीर आजाराने तो ग्रस्त असूनही दहावीच्या C B S E board परीक्षेमध्ये त्यांनी एकोणसत्तर टक्के एवढे मार्क्स मिळवलेले आहेत. तर प्रथम तुझं खूप खूप अभिनंदन क्षितिज, खूप छान तुला यश मिळालेलं आहे.
Thank you.
गौरीताई, तुमच्यापासून सुरुवात करते मी की डी एम डी या आजाराचं नक्की स्वरूप काय आहे ते आमच्या श्रोत्यांना सांगा.
डी एम डी म्हणजे ड्युशन्स मस्क्युलर डिस्ट्रॉफी. ती एक जेनेटिक डिसऑर्डर आहे आणि हळूहळू वाढत जाणारं ते होल बॉडी पॅरलायझेशन आहे. आणि ह्यामध्ये काय असतं की हा एक स्नायूंचा आजार आहे. त्याच्यात स्नायू आपल्या शरीरात बनत असतात, पण त्यांना कसं काम करायचं हे समजत नसतं. हा न्यूरोलॉजिकल ही डिसऑर्डर आहे आणि ह्याच्यात साधारणपणे एक वयाच्या दहाव्या वर्षापर्यंत मुलं व्हीलचेअरवर होत येतात आणि त्यांना दररोजची आपली कामं करणं कठीण व्हायला लागतं.
अच्छा, म्हणजे मसल्सच्या रिलेटेड हा डिसीज आहे.
हो.
तर आपल्या मुलाला हा आजार आहे हे नेमकं कधी तुमच्या लक्षात आलं?
हे त्याचं डायग्नोज झालं, आम्ही मुंबईत होतो. साधारणपणे तो साडेतीन वर्षाचा होता त्यावेळेला हे डायग्नोज झालं होतं. मुंबईतच असल्यामुळे आमचं डायग्नोज वगैरे सगळ्या ज्या प्रोसेस होत्या किंवा टेस्ट होत्या त्या सोप्या गेल्या. आणि तेव्हा मला हे कळलं होतं की आपल्या मुलाला दुर्मिळ किंवा जो रेअर डिझीज म्हणतो तसा डिझीज झालेला आहे. आणि म्हणजे ते सगळंच आमच्यासाठी नवीन होतं, कारण आपल्याला सामान्य माणसांना काही ह्या आजारांची किंवा अशा काही गंभीर गोष्टींची कल्पना आपल्यावर वेळ येत नाही तोपर्यंत कधीच नसते.
माहीत नसतं आपल्याला.
त्यामुळे आम्हाला ते तिथे मुंबईत असताना हे सगळ्या गोष्टी समजल्या.
जेव्हा तुमच्या लक्षात आलं की हा आजार आहे तेव्हा पहिल्यांदा आधी शॉक बसला असेल की आपल्याच मुलाला हे का?
नक्कीच, नक्कीच.
तर याच्यातनं तो जो ॲक्सेप्टन्स आहे की हा आजार आता झालेला आहे, त्याचा ॲक्सेप्टन्स आणि मग त्यातनं स्वतः बाहेर पडणं आणि त्याला बाहेर काढणं, हे तुम्ही कसं काय जमवलं?
आता जसं म्हटलंस तसं की म्हणजे हे ॲक्सेप्ट करणं ही खूप कठीण गोष्ट होती आमच्यासाठी, कारण सगळ्या मेडिकल गोष्टी आमच्या बाबतीत नॉर्मल होत्या. म्हणजे आपण ज्याला म्हणतो की काही कमतरता कशातच नव्हती, तरीसुद्धा हा आजार का झाला हा प्रश्न मला खूप सतावला. आमचं आयुष्यच ह्या प्रश्नाने किंवा ह्या डायग्नोसने बदलून गेलं होतं. पण आपल्याला आता हा आजार झाला आहे, पण आपण हा आजार झाला आहे म्हणून ह्या गोष्टी बंद करू शकत नव्हतो किंवा आपण ह्या सोडून देऊ शकत नव्हतो. कारण साडेतीन वर्षाचं बाळ हे आमच्यासमोर होतं की ज्या बाळासाठी आम्ही हे म्हणजे आम्ही स्ट्रॉंगली ते ॲक्सेप्ट करणं आणि त्याच्या बरोबरीने आम्ही त्याच्या पाठीशी उभं राहणं नव्हे, त्याच्या बरोबरीने आम्ही जगणं हाच समोर सरळ दिसणारा रस्ता होता. आपल्या बाळाला आपण सोडूच शकत नाही, एकटं सोडूच शकत नाही. त्यामुळे आम्हाला बाळाकडे बघून तरी ह्या सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट कराव्या लागल्या. तर तिथून मग आमचा प्रवास सुरू झाला की मग त्याच्यासाठी ती दररोज फिजिओथेरपी करणं, कुठे नवीन काही थेरपी आल्या किंवा कुठे काही नवीन वेगळे डॉक्टर सुचवले तर मग ते डॉक्टर कन्सल्ट करणं आणि ह्या अशा सगळ्या गोष्टी आम्ही करत राहिलो होतो. त्या मुलाची आशा ही फक्त आपणच आहोत ह्या एकमेव गोष्टींमुळे आम्ही ते ॲक्सेप्ट करू शकलो.
हं. एक नॉर्मल्सीकडे येणं आपण जे म्हणतो ते कसं केलं?
ॲक्च्युली परिस्थिती अशी होती की तो साडेतीन वर्षाचा होता, त्यामुळे त्याला ह्या गोष्टींचं गांभीर्य काहीच कळत नव्हतं.
हं.
आपल्याला की अनक्युरेबल किंवा असं काही डिझीज झाला हे काही त्याला काही गोष्टी ह्या कळत नव्हत्या. त्यामुळे त्याला कसं समजावणं हा आमच्यापुढे प्रश्न नव्हता, कारण अगदीच तो लहान होता आणि आईबाबा सांगतात, आईबाबा आपल्याला व्यायामाला नेतात, आपण जायचं आहे व्यायामाला. आणि तेव्हा एक गोष्ट अशी होती की तेव्हा तो इंडिपेंडंटली चालू शकत नव्हता.
हं.
त्यामुळे असं एक त्याला होप्स होत्या की मी चालण्यासाठी मला व्यायामाला नेतात आणि त्यावेळेला आम्हाला ह्या गोष्टी कठीण गेल्या नाहीत, कारण तो लहान होता. पण जसं त्याचं वय वाढायला लागलं तशा आम्हाला त्याला सांगणं आणि समजावणं ह्या गोष्टी कठीण व्हायला लागल्या.
मग त्याच्यानंतर तुम्ही काय केलं? म्हणजे रत्नागिरीत कसं आलात तुम्ही?
ॲक्च्युली तिथे आम्ही असताना, मुंबईत असताना त्याला रेग्युलर फिजिओथेरपी सुरू होती. दररोजची फिजिओथेरपी आणि दररोज एक अंडं खायला देणं किंवा स्विमिंग करवणं हे त्यावेळेला असणारे मेंटेनन्ससाठी असणारे उपलब्ध पर्याय होते.
हं.
माझे मिस्टर कोकण रेल्वेमध्ये नोकरीला असल्यामुळे त्यांची रत्नागिरीत बदली झाली आणि आम्ही रत्नागिरीचेच नेटिव्ह असल्यामुळे आम्ही ती बदली स्वीकारली. रत्नागिरीत आल्यानंतर क्षितिज ज्युनियर के जीमध्ये नवनिर्माण शाळेत आपल्या जायला लागला, कारण आमची मोठी मुलगीसुद्धा आम्ही तिथेच घातली होती. तिथून शाळेतला आणि रत्नागिरीतला सगळा प्रवास आमचा सुरू झाला.
त्याबद्दल सांगा ना आम्हाला की नॉर्मल शाळेत तुम्ही घातलं म्हणजे थोडासा एक आपण म्हणतो ना की स्पेशल शाळा बघणं किंवा असं जे आपल्या डोक्यात असतं ते न ठेवता तुम्ही शक्यतो त्याला सगळ्या मुलांमध्ये मिसळायला लावलं, तर यामागे काय तुमचा हेतू होता?
हो. पहिली गोष्ट अशी होती की एकतर स्पेशल शाळा अवेलेबल नाही ही पहिली गोष्ट.
हं.
पण ह्या मुलांसाठी स्पेशल शाळेची गरजसुद्धा नाही आहे, कारण ह्यांचा ब्रेन व्यवस्थित काम करत असल्यामुळे त्यांना जो अभ्यास शिकवला जातो किंवा जे दररोजचं इंटेलेक्च्युअल वर्क म्हणू शकतो आपण ज्याला, ते ह्या मुलांना जमू शकतं.
अच्छा. हं, हं.
त्यामुळे ह्या मुलांसाठी वेगळ्या शाळेची गरज नाही आहे. पण जे शाळेत शिकवलं जातं त्याच्यात फक्त समजायला थोडा त्यांना वेळ लागतो.
हं.
त्यामुळे एकतर तुम्हाला पर्सनल थोडा गायडन्स देणं अपेक्षित असतं आणि म्हणजे मुलाच्या कलाने घेणं हे जास्त तिथे अपेक्षित असतं. आणि शाळेत रेग्युलर पाठवण्यामागचं आमचं एक गोष्ट अशी होती की जे काही त्याला डिझीज आहे किंवा डी एम डी आहे तर ते तर आपण बदलू शकत नव्हतो, पण जे रेग्युलर रुटीन आहे त्या रुटीनमध्ये त्याला ठेवण्यामागे अशी गोष्ट घडत होती की त्याला आपण वेगळे आहोत ह्या भावनेने तो म्हणजे आपण कॉन्शियस होऊ नये किंवा तो त्याचा विचार करू नये किंवा तो त्याचा बाऊ करू नये, म्हणजे ही त्याच्यामागची जास्त मोठी भावना होती.
क्षितिज, मला सांग, तू शाळेत जायला लागल्यानंतरचा तुझा अनुभव कसा होता? मित्रमैत्रिणी मिळाले का तुला?
हो, माझे मित्र आणि सगळ्यांनी माझा मला कधी वाटू नाही दिलं की मी वेगळा आहे.
हं.
ते मला आपला मित्र आहे असंच सगळ्यांनी मला हे केलं.
हं, हं. आणि मग ट्रिपला वगैरे गेलास की नाही त्यांच्याबरोबर?
हो, गेलेलो मी.
अच्छा.
आधी फिरत होतो तेव्हा पण गेलो आणि एकदा मी म्हणजे उचलून न्यायला लागायचं तर एक शाळेतला दादा आणि म्हणजे मा माझ्याबरोबर दादाला पाठवलेलं आणि असे पण गेलेलो एकदा.
हं. अच्छा. म्हणजे शाळेतलं लाईफ तुझं छान तू एन्जॉय केलंस.
हो. हो.
ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे की मित्रांनी ॲक्सेप्ट करणं त्याला आणि मिसळणं मिसळलं जाणं समाजामध्ये हे खूप गरजेचं होतं आणि ते तुम्ही केलं. मला असं वाटतं की अशा मुलांकडे आपण थोडं असं बघतो की एखादी गोष्ट त्यांनी नाही केली तर जाऊ दे, नको करू दे, अभ्यास नाही करतोय नको करू दे, की थोडा आपण त्याला वेगळी ट्रीटमेंट देतो. तर असं काही त्याच्या बाबतीत तुम्ही केलं का?
नाही, वेगळी ट्रीटमेंटचा तर काही प्रश्नच नव्हता, कारण वेगळी ट्रीटमेंट देऊन साध्य तर काहीच होणार नव्हतं.
हं.
त्याच्याकडे तेव्हा लिमिटेशन काय होतं की तो तेव्हा चालू शकत नव्हता. त्यावेळेला तो मेडिकली जे शूज येतात सपोर्ट देणारे पायांना, तर तसे ते डी एफ ओ वगैरे असं म्हणतात त्यांना, तर तो ते वापरत होता.
हं.
त्यामुळे जे आपल्याकडे अवेलेबल गोष्टी होत्या ते सपोर्ट आम्ही त्याला दिला होता. पण चालण्यात हर्डल सोडून बाकी त्याच्या बाबतीत काहीही अबनॉर्मॅलिटी किंवा बाकी काहीच वेगळेपण नव्हतं. त्यामुळे आम्ही की तुला हे आहे म्हणून तू काही करू नकोस किंवा हा काही बाऊ आम्ही कधीच केला नाही. की जे नॉर्मल मुलांच्या बाबतीत आई-बाबा करतात ते सगळं नॉर्मल आयुष्य त्याच्या बाबतीत पण आम्ही केलं.
हं.
कारण आम्हाला दोन मुलं असल्यामुळे की ह्याला वेगळी ट्रीटमेंट आणि मुलीला वेगळी ट्रीटमेंट आम्ही असं कधीच केलं नाही. फक्त फिजिकल लिमिटेशनच्या बाबतीत आम्ही ॲक्सेप्ट केलं होतं की ठीक आहे, तू हे करणार नाहीस पण ह्याच्या बदली तू दुसरं जे काम करू शकशील जे तुला जमतंय. आणि कसं झालं, भाऊ बहिणीचं एक जे बॉन्डिंग असतं, म्हणजे बहिणीबरोबर त्याचा खूप छान बॉन्ड आहे.
किंवा भावा-बहिणींमध्ये एक हे असतं ना, तू माझं असं केलंस तर मी तुझं तसं करेन. म्हणजे ती ती जी काही नोकझोक असते तर ती
ते ते ती सगळी सगळी नॉर्मल आमच्या घरात सुरू होती.
हां, हां.
आणि तेव्हा तो चालत असल्यामुळे विशेष काही त्याच्यात अडचण नव्हती. म्हणजे ज्या घरात ज्या रेग्युलर भांडणं मारामाऱ्या जे काही नॉर्मल सीन असतो तो सगळा नॉर्मल सीन आमच्या घरात होता.
हं. <chuckles> हं, हं.
आणि रादर त्या बहुतांशी अजूनही नॉर्मल आहेत.
हं.
फिजिकल लिमिटेशन आम्ही ॲक्सेप्ट केलं आहे, पण बाकी गोष्टींचा आमच्याकडे म्हणजे उगाच लाड त्याचे होत नाहीत.
महत्त्वाची गोष्ट खूप सांगितली तुम्ही इथे, की वेगळी ट्रीटमेंट तुम्हीच स्वतः त्याला न दिल्यामुळे त्याला हे लक्षात आलं की आपण इतरांपेक्षा वेगळे नाही आहोत, आपण इतर नॉर्मल मुलांसारखेच आपण आहोत.
नाही होत. अगदी, अगदी, अगदी.
आपण एक मुलांवर छोट्या छोट्या जबाबदाऱ्या टाकतो की जा गॅस बंद करून ये, असं काही त्याच्या बाबतीत तुम्ही करता की नाही?
हो, हो. कारण काय झालं ॲक्च्युली आम्ही जेव्हा मुंबईमधून रत्नागिरीत आलो किंवा जेव्हा डायग्नोस ह्या सगळ्या गोष्टी झाल्या तर त्यावेळेला तिथे एक कंपल्सरी तुम्हाला काउन्सिलिंग सेशन असतो.
हां.
कारण न्यूरोलॉजिक म्हणजे न्यूरोलॉजिस्ट जे पिडियाट्रिक न्यूरोलॉजिस्ट असतात तर त्यांच्या इथे बहुधा असाध्य रोग किंवा अशाच बऱ्याच अंशी अशाच गोष्टी असतात.
हं, हं.
तर तिथे कंपल्सरी काउन्सिलिंग सेशन असतो. तर तिथे पालकांना जास्त गरज असते त्याची की समजून घेण्याची.
हं.
कारण मूल हे तुमचं लहान असतं, पण मुलाशी कसं वागावं किंवा मुलाला तुम्ही हँडल कसं करावं ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे म्हणजे शिकवल्या नाही जात, पण तुम्हाला समजवल्या जातात. जे मुलाचे लिमिटेशन आहेत ते तुम्हाला ओपनली सांगितले जातात.
हं.
त्यामुळे त्या काउन्सिलिंगचा आम्हाला भरपूर उपयोग झाला.
अच्छा.
कारण काउन्सिलिंगमुळे आम्हाला एक कळलं की म्हणजे त्याला कसं ट्रीट करायचं आहे, नॉर्मल ट्रीट करायचे हे जितकं खरं आहे तितकं त्याचे जे काही लिमिटेशन आहेत त्या लिमिटेशनमध्ये जे काही त्याला येणारं नैराश्य आहे, डिप्रेशन आहे, ह्या गोष्टी तर हळूहळू येणारच आहेत.
हं.
पण त्या येऊ नयेत म्हणून त्याचा येऊ नयेत म्हणजे पूर्णतः आपण टाळू शकत नाही, पण त्या काही अंशी आपण त्याच्यातनं त्याचा कॉन्फिडन्स टिकवणं किंवा ह्या सगळ्या गोष्टींसाठी तिथे जे आम्हाला काउन्सिलिंग झालं होतं आमचं, त्याचा आम्हाला खूप उपयोग झाला.
हं. हं.
त्यामुळे क्षितिज घरातल्या छोट्या छोट्या गोष्टींच्या जबाबदाऱ्या तर कायमच घेत होता. जसं कुकरच्या शिट्या मोजून गॅस बंद करणं, जेवायची तयारी करणं किंवा शाळेत जाताना स्वतःची बॅग भरणं, इव्हन स्वतःचे म्हणजे स्वतःच्या कपाटातला कप्पा लावणं, अशा बऱ्याच छोट्या छोट्या जबाबदाऱ्या आम्ही त्याच्यावर टाकल्या होत्या.
हं. हं, हं. हं, हं.
आणि त्याचा एक असा फायदा होता की मीही घरात महत्त्वाचा आहे ही भावना त्याच्यासाठी खूप इम्पॉर्टंट होती.
हं. अगदी
कारण जेव्हा असे काही आजार डायग्नोस होतात तेव्हा मुलांकडे बऱ्याचदा दुर्लक्ष केलं जातं, कारण ती सगळी जबाबदारी एकतर आईबाबांना स्वतःला पेलवता येत नाही आणि कुठेतरी तो ॲक्सेप्टन्स होत नाही. त्यामुळे मुलांशी कसं वागावं हा संभ्रम आईवडिलांपुढेच जास्त असतो.
हं.
पण तिथलं जे काउन्सिलिंग होतं त्याचा आम्हाला खूप उपयोग झाला आणि आम्ही क्षितिजला बऱ्यापैकी नॉर्मल गोष्टी करवत होतो.
हं.
त्यामुळे कसं झालं की त्याचा कॉन्फिडन्स टिकून राहिला की मी गोष्टी करू शकतो, माझ्या फॅमिलीला म्हणजे मी हवा आहे, हे जे काही भावना टिकून राहते ना तर ती खूप महत्त्वाची असते.
हं. क्षितिज, आता तू मला सांग की एक पाचवी सहावीपर्यंतचा अभ्यास थोडाफार होऊन जातो, पण पुढे जसजसा आपण पुढच्या ह्याच्यामध्ये जातो इयत्तांमध्ये तसतसा अभ्यास वाढायला लागतो. मग तू कसा हा अभ्यास करायचास?
लिहिणं, रीडिंग, शाळेतलं शिकवलेलं पण लक्ष देऊन ऐकणं आणि हो ते शाळेत द्यायचे ते आम्ही प्रिंटआउट काढून घ्यायचो, मग ते वाचून करायचो मी.
हं. आणि मग नोट्स वगैरे? हं. का तुझं तूच करतोस?
आधी मदत लागायची, पण मग मोठं जसं जसं मोठं झालं तसं मोस्ट हे अभ्यास स्वतः करायला जमायचं मला.
अच्छा. तू आता अभ्यास करतोयस, रेग्युलर तुझा अभ्यास आहे, तर कुठला विषय कठीण वाटतो तुला आणि त्यासाठी काही स्पेशल तुला काही ट्युशन किंवा असं काही तू केलंस का?
मॅथ्स आधी कठीण जायचा, पण मग क्लासेस चालू केले, मग आता इतका त्रास नाही होत.
हं.
आता म्हणजे कॉन्फिडन्स आलाय की जमेल मॅथ्स पण.
हं, हं, हं.
मी इथे जरूर सांगू इच्छिते की क्षितिजसाठी किंवा क्षितिजच्या ह्या डिझीजमुळे क्षितिजला मॅथमॅटिक्स हा विषय फार कठीण जात होता. मॅथ्स हा इतका सोपा विषय नाही की कोणीही वाचावं आणि कोणीही एक्सप्लेन करावं, हा विषय इतका सोपा नाही.
हं. बरोबर.
आणि त्याच्यात C B S E board, त्यामुळे क्षितिजला मॅथ्स कसं शिकवावं हा आमच्या पुढे खरंच त्यावेळेला असणारा मोठा प्रश्न होता. तेव्हाच मला माधवी नाटेकरचं नाव कळलं होतं की ती थोडी काय म्हणतो अभ्यासू शिक्षिका आहे आणि ती पर स्पर्धा परीक्षांना वगैरे गायडन्स देते. तर म्हणून मग आम्ही तिला विचारलं की आमच्या म्हणजे गणितासाठी काही मदत होऊ शकते का. तर सुरुवातीला तिने ते चॅलेंज म्हणून स्वीकारलं. त्या स्वतः आमच्या घरी यायला त्यांनी सुरुवात केली.
हं.
असं त्यांनी क्षितिजचा तीन वर्ष क्लास घेतला आणि जो काही क्षितिजचा मॅथमॅटिक्सचा म्हणण्यापेक्षा जो काही अभ्यासाबद्दलचा कॉन्फिडन्स आहे तो त्यांनी डेव्हलप केला असं मी म्हणू शकते.
अच्छा.
आणि मला आवर्जून सांगायला आवडेल की मॅथ्समध्ये त्याला शंभरापैकी बावन्न मार्क आहेत.
वा.
जिथे मला गणित कधीच जमणार नाही परिस्थिती होती तिथून मलाही गणित जमतं इथपर्यंत माधवी नाटेकरनी त्याचा प्रवास घडवला आहे.
हं.
त्यामुळे गणिताच्या बाबतीत त्याला गायडन्स लागला. बाकी सगळे विषय त्याला वाचून स्वतःचे स्वतः करता करायला जमत होते. त्यामुळे त्याच्यासाठी काही आम्हाला विशेष काही कोणाला बोलवावं लागलं नाही.
हं.
आणि केमिस्ट्रीचा थोडा विषय होता की केमिस्ट्री तसंही जड जातं, फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथ्स जनरल ज्यांना आवड नसते त्या मुलांसाठी तो विषय कठीण जातो. तर केमिस्ट्रीसाठी शाळेच्याच सोनाली मसूरकर म्हणून ज्या शाळेच्याच टीचर आहेत त्या घरी येत होत्या. शेवटचा दीड महिना त्या दर रविवारी घरी आल्या आणि त्यांनी जे केमिस्ट्रीचा विषय होता तो त्यांनी क्षितिजकडनं करवून घेतला. बाकी सगळे विषय क्षितिजने स्वतःचे स्वतः केले आणि ते त्याला जमत होते करायला.
आता नववीपर्यंत हा अभ्यासक्रम त्यांनी पूर्ण केला. दहावीत आल्यानंतर बोर्डची एक्झाम होती, तर त्याच्यासाठी त्याला रायटरची गरज पडली, तर ते कसं ताळमेळ त्यांनी जमवला?
हो. ॲक्च्युली रायटर म्हणजे स्क्राईब हा एकतर कॅन्डिडेटने द्यायचा असतो किंवा शाळेने प्रोव्हाइड करायचा असतो. म्हणजे पेपर लिहिण्यासाठी स्क्राईबची गरज आहे हे जेव्हा शाळेने नववीच्या वर्गात जेव्हा अनाऊन्स केलं किंवा विचारलं कोण लिहायला तयार आहे हे पेपर, तर सृष्टी कोकरेचं नाव मी आवर्जून घेईन, जिने स्वतःच्या स्वयंस्फूर्तीने तिने क्षितिजचे पेपर लिहिण्याची तयारी दाखवली. सृष्टी क्षितिजला ती अनेक वर्ष बघत होती. जे काही आपण दररोज बघून एखाद्याबद्दलचं आपलं मत असतं किंवा आपल्याला मदत करायची इच्छा असते, तर सृष्टीनेही स्वतःहून त्याला मदत करण्याची आपली इच्छा दाखवली आणि सृष्टीने क्षितिजसाठीचे दहावीचे पेपर्स लिहिले होते. आणि त्यांचं बाकी त्यांचा ताळमेळ किंवा त्यांनी ते कसे ॲडजस्ट केलं ह्याबद्दल क्षितिज जास्त चांगलं सांगू शकतो.
हम्म. क्षितिज सांग, कसं तू करून घेतलंस ते सांग. म्हणजे तू सांगायचास का उत्तर? आता मॅथ्सचे आपण एक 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 स्टेप्स घेतो ना, तर ते तू कसं त्याला तिला एक्सप्लेन केलंस?
हां, असं
हं, ते स्टेप्स म्हणजे अ, जे आपण तोंडी सांगू शकत होतो ते तोंडी सांगत होतो आणि जे काय हे असं असं काढायचं आहे तर मी ते अ, म्हणजे काढून दाखवतो आणि ती मग नीट ते काढून हे करत होती.
अच्छा, बरं.
फेअर करत होती,
आता एवढं तू छान यश मिळवलेस, तुला एकूण सत्तर टक्के मार्क्स मिळालेले आहेत, तर मग पुढे काय करायचं ठरवलेस तू?
आर्ट्स किंवा कॉमर्स.
अच्छा,
खरं गाड्यांमध्ये माझं हे आहे म्हणजे आवड, पण त्याच्यासाठी परत इंजिनिअरिंगचं प्रॅक्टिकल्स आणि काय काय येणार, म्हणून ते आता सोडलं मी.
बरं. हां, हो. हं, हं. अच्छा,
करणं शक्य नसल्यामुळे.
हां.
ऑटोमोबाईलमध्ये तुला आवड आहे, म्हणजे काय आवडतं तुला त्यातलं?
हो.
गाड्या.
ते गाड्या, हो.
त्याला गाड्या आवडतात म्हणजे गाड्यांचे बऱ्यापैकी सगळे त्याला टेक्निकल डिटेल्स माहिती आहेत. गाड्यांच्या कंपन्या, त्यांचं मेकॅनिझम कसं चालतं हे सगळं बऱ्यापैकी त्याला गुगल सर्चनेच माहिती आहे. पण ह्या गोष्टी त्याला चांगल्या तऱ्हेने माहिती आहेत. पण त्याच्या फिजिकल लिमिटेशनमुळे आता असा प्रश्न आहे की नक्की त्याला काय आपण करवू शकतो ह्याचं अजून आम्हाला तसं काही म्हणजे योग्य रस्ता मिळालेला नाही आहे. पण थोडासा त्याचा इंटरेस्ट लॉ करू शकतो, पण अजून स्पेसिफिक असं काही ठरवू शकलेलं नाही.
तर क्षितिज, आता तुझ्याकडे वळते परत एकदा मी. तुला ज्या काही शारीरिक तुझ्या लिमिटेशन्स आहेत, तर त्याच्यामुळे काही अडचणींना तुला नक्कीच तोंड द्यायला लागलं असेल, तर त्या काय होत्या आणि काय केलंस त्याच्यासाठी तू?
म्हणजे जसं आधी शाळेत जाताना आईला फोर व्हीलर नाही यायची, पण मग आई शिकली आणि तसं आम्हाला सोडायला लागली. आणि म्हणजे समजा मी म्हटलं बाहेर हॉटेलला जाऊया जेवायला, तर तिथे व्हीलचेअरवरनं मी म्हटलं जायचं तर रॅम्प नाही आहे.
हं.
असे काय काय इश्यूज पण आहेत.
बरोबर. म्हणजे सार्वजनिक ठिकाणी जाताना हा प्रॉब्लेम अशा व्यक्तींना फेस होऊ शकतो, फेस करायला लागू शकतो.
आणि हो. हो.
तर तुला काय ह्याच्याबद्दल म्हणायचं आहे की काय व्हायला हवं अजून ह्याच्यात?
ह्याच्यावर अजून लक्ष दिलं जा जायला पाहिजे.
हं.
म्हणजे फोकस व्हायला पाहिजे अजून ह्याच्यावर.
अच्छा.
जसं की व्हीलचेअर रॅम्प्स, बाथरूममध्ये जिथे व्हीलचेअर जाऊ शकते.
हं.
असं मी मुंबईमध्येच बघितलं की डिसेबल लोकांसाठी वॉशरूम्स आपले ते असं कुठेच दिसत नाही.
हं. हं, हं.
तसं ते पण झालं पाहिजे.
किंवा प्रवासाच्या संदर्भात रेल्वे स्टेशन्समध्ये.
हां, प्र हां, रेल्वे स्टेशनवर पण तुम्ही व्हीलचेअरवरनं म्हटला की मी ट्रेनमध्ये चढीन, चढूच नाही शकत.
हं.
त्याच्यात पण लक्ष दिलं जायला पाहिजे.
हं, हं. बरोबर.
म्हणजे आम्हाला कुठे जायचं असतं तर आम्ही कारमधनं जायचो, पण म्हणजे ट्रेनचं पण बघायला हवं आहे खरं.
हं. हं. म्हणजे ट्रॅव्हल करताना ह्या अडचणी येऊ शकतात या अशा लोकांना, तर त्याच्यासाठी सुद्धा काही प्रयत्न समाजाकडनं पण व्हायला हवेत असं तुला म्हणायचं आहे.
हो. हो.
तर गौरीताई, तुम्ही क्षितिजला खूप छान वाढवताय आणि त्याला खूप छान कॉन्फिडन्स तुम्ही दिलाय. तर समाजामध्ये हा डिसीज किंवा अशाच काही दुर्मिळ आजार असतील, गंभीर आजार झालेले असे काही व्यक्ती असतील, तर त्यांना तुम्हाला काय सांगावं असं वाटतं?
अशा व्यक्तींना सांगण्यापेक्षा त्यांच्या सभोवती जी माणसं राहतात, त्यांची जी फॅमिली आहे, तर जास्त मोठा रोल हा त्या फॅमिलीचा येतो की त्या माणसाला एखादी गोष्ट कमी आहे तर ह्या गोष्टीवरती तुम्ही फोकस करून तुला हे येत नाही, हे येत नाही, ह्या गोष्टीवरती तुम्ही फोकस करण्यापेक्षा तुम्ही ज्या गोष्टी तो करू शकतो.
हं.
जसं क्षितिजच्या बाबतीत गोष्ट अशी होती की क्षितिज चालू शकत नव्हता, पण तो बोलू शकत होता, तो विचार करू शकत होता, तो लिहू शकत होता, त्याला सगळ्या गोष्टी समजत होत्या. हे जे काही ज्या काही गोष्टी त्याच्याकडे होत्या त्या गोष्टींकडे आम्ही फोकस केलं. तू चालू शकत नाहीस ह्या गोष्टीचा आम्ही कधीच बाऊ केला नाही, तर तुला काय जे करणं शक्य आहे, जे काही तुझ्याकडे आहे त्या गोष्टींचा आम्ही कायम फोकस केला.
हं.
तर अशा मुलांबरोबर जी काही त्यांची जी फॅमिली आहे तर त्यांनी त्या मुलाच्यातले असलेले गुण किंवा त्याच्याकडे असलेल्या ज्या प्लस पॉइंट्स आहेत त्या गोष्टींकडेच त्यांनी फोकस करावं, जेणेकरून मुलाला कमतरता तुम्ही दाखवत राहिलात तर ती कमतरताच माणसाला कायम जाणवत राहते. पण तुम्ही तुमच्याकडे असलेले प्लस पॉइंट्स किंवा तुमची बलस्थानं दाखवत राहिलात तर मूल त्या दृष्टीने विचार करतं आणि आपल्याच्या म्हणजे ज्या कमतरतेचा बाऊ न करता ते असलेल्या गोष्टी वापरायला शिकतं, त्याचा उपयोग करायला शिकतं.
अगदी बरोबर तुम्ही सांगितलं. या पॉझिटिव्ह नोटवरतीच मला वाटतं आपण आज इथे थांबूया. क्षितिज, भविष्यातले जे काही तुझे प्लॅन्स आहेत त्याच्यासाठी आमच्या सगळ्या श्रोत्यांतर्फे, आकाशवाणीतर्फे तुला खूप खूप शुभेच्छा. गौरीताई, तुम्हाला पण खूप शुभेच्छा. आणि आज आपण इथे दोघंही आलात आणि आमच्या श्रोत्यांशी मनमोकळेपणाने गप्पा मारल्यात, त्याच्याबद्दल पूर्ण आकाशवाणी परिवारातर्फे आभार मानते तुमचे.
Thank you.
धन्यवाद.
मला आवर्जून एक गोष्ट इथे सांगावीशी वाटते की क्षितिजच्या या प्रवासात क्षितिजची शाळा नवनिर्माण हायस्कूलचा खूप मोठा वाटा आहे. त्यांच्या सहकार्याशिवाय हा प्रवास कठीण होता.
तसेच कोकण रेल्वे परिवाराची आवश्यक ती साथ आम्हाला कायम मिळत राहिली आहे. आज तुम्ही आम्हाला इथे बोलावलं आणि क्षितिजचं जे कौतुक केलं त्याने क्षितिजला आणि त्याच्यासारख्या स्पेशली एबल्ड मुलांना नक्कीच प्रोत्साहन मिळेल. यासाठी मी आकाशवाणीचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
indradhanushya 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 indradhanushya.